चला आपण सुरू करू. आपला हा रविवारचा क्लास असतो, ज्याच्यामध्ये आपण विज्ञान, विज्ञानाच्या इतिहासातील काही महत्वाच्या गोष्टी, त्याच्यामध्ये वेगवेगळे शोध, वेगवेगळे शास्त्रज्ञ यांचा अभ्यास आपण या क्लासमध्ये करत असतो. आता हे जे स्टोरीज ऑफ सायन्सचा आपला क्लास आहे, हा दर रविवारी दुपारी 4 वाजता सुरू होत असतो. ठीक आहे. आता त्याचं सुरुवातीला तो युट्यूब वरती होता, आता आपण तो झूम वरती येतो आहे. ठीक आहे. वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या वेळी जसं शक्य होईल तसं, पण दर रविवारी दुपारी 4 वाजता आपण हा क्लास घेत असतो. आता याच्यामध्ये आजची जी स्टोरी आहे किंवा आजची जी गोष्ट आहे जी आपण आज घेणार आहोत, ती आहे विल्यम हर्शेल नावाच्या एका महत्वाच्या शास्त्रज्ञाची आणि त्याने लावलेल्या एका खूप खूप छान अशा शोधाची गोष्ट आहे. त्याने कशाचा शोध लावला आहे, तर आपल्याला याच्यावरनं लक्षात येत असेल की त्याने युरेनस नावाचा जो ग्रह आहे आपल्या सूर्यमालेमधला, त्या युरेनस नावाच्या ग्रहाचा शोध लावलेला आहे त्याने. तर तो जो विल्यम हर्शेल आहे तो कोण होता, त्यानं तो शोध कशा पद्धतीनं लावला, त्याचं नेमकं काय कंट्रीब्युशन, काय काय योगदान याच्यामध्ये होतं, या सगळ्या महत्वाच्या गोष्टींचा अभ्यास आपण आजच्या क्लासमध्ये करणार आहोत. ओके, सो विल्यम हर्शेल, आणि इथे या चित्रामध्ये जो दिसतोय तो विल्यम हर्शेल आहे. हे जर्मनीमध्ये यांचा जन्म झाला होता. साधारणपणे हॅनोवर नावाचं जे शहर आहे, जे आज जर्मनीमध्ये मोडलं जातं, त्या जर्मनीमधल्या हॅनोवर शहरामध्ये हे विल्यम हर्शेल यांचा जन्म झाला होता. ते ब्रिटनमध्ये राहायला गेलेत, इंग्लंडमध्ये राहायला गेलेत आणि मग त्यांनी तिथं ॲस्ट्रॉनॉमी किंवा ज्याला आपण खगोलशास्त्र म्हणतो त्या खगोलशास्त्राचा अभ्यास तिथे सुरू केला. अशा पद्धतीने जर्मनीमध्ये जन्माला आलेले आणि इंग्लंडमध्ये जाऊन ते खगोलशास्त्रज्ञ बनलेले असे विल्यम हर्शेल यांचा जन्म एका संगीतकाराच्या घरामध्ये झाला होता. त्यांचे वडील कंपोजर होते, म्युझिक कंपोजिशनचं काम करायचे, संगीतकार म्हणून प्रसिद्ध होते आणि विल्यम हर्शेल यांनी सुद्धा संगीताचा अभ्यास केला होता, यांना सुद्धा त्याच्यामध्ये रस होता, इंटरेस्ट होता. या संगीताचा अभ्यास करून वयाच्या 19व्या वर्षी हे जे विल्यम हर्शेल आहेत, हे विल्यम हर्शेल इंग्लंडला गेलेत, ब्रिटनमध्ये गेलेत संगीत शिकण्यासाठी आणि त्या संगीताचा उपयोग करून आपली उपजीविका भागवण्यासाठी हे विल्यम हर्शेल ब्रिटनमध्ये गेले किंवा इंग्लंडमध्ये गेले. आता इंग्लंडमध्ये गेले होते म्युझिकसाठी किंवा कशासाठी आपण म्हणतो संगीतासाठी, पण ब्रिटनमध्ये गेल्यानंतर, लंडनमध्ये गेल्यानंतर नेमकं काय झालं, तर त्या ठिकाणची परिस्थिती, त्या ठिकाणची संस्कृती, त्या ठिकाणचं वातावरण या सर्व गोष्टींमुळे विल्यम हर्शेल संगीताबरोबरच आणखीन एका महत्वाच्या गोष्टीकडे आकर्षित झाले आणि ती गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी कार्यरत असणारं खगोलशास्त्र.
त्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट निर्माण झाला. मग त्यांचं संगीताचं काम होतं, त्यांच्या ग्रॅज्युएट स्टुडंट्सना पण ते शिकवायचे. तर हे शिकवण्याचं, त्याचबरोबर म्युझिक कंपोज करण्याचं, नवीन नवीन संगीत निर्मितीचं बरंचसं काम त्यांचं दिवसभराच्या कालखंडामध्ये चालायचं. उरलेला जो वेळ होता त्या उरलेल्या वेळामध्ये त्यांनी ॲस्ट्रॉनॉमीवरती किंवा खगोलशास्त्रावरती काम करायला सुरुवात केली. काय काम करायचं तर खगोलशास्त्राबद्दल माहिती घ्यायची, त्याच्याशी संबंधित पुस्तकं जी असतील ती पुस्तकं वाचायची आणि आकाश निरीक्षण करायचं. मग आकाश निरीक्षण करायचं असेल तर त्याच्यासाठी टेलिस्कोप आवश्यक असतो. आता हा टेलिस्कोप जो आहे हे विल्यम हर्शेल स्वतः बनवायचे. He was a self taught astronomer. स्वतः शिकत शिकत ते ॲस्ट्रॉनॉमी किंवा खगोलशास्त्र करायचे, रीडिंग आणि प्रॅक्टिकल ऑब्झर्वेशन. आता प्रॅक्टिकल ऑब्झर्वेशन करायचं असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी लागतात खूप पॉवरफुल, शक्तिशाली असे टेलिस्कोप्स तुम्हाला लागतात. आता हे टेलिस्कोप जे आहेत हे टेलिस्कोप बनवण्याचं काम सुद्धा स्वतः विल्यम हर्शेल करायचे. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी जुन्या पद्धतीचे टेलिस्कोप्स बनवायला सुरुवात केली होती, पण त्यांच्यानंतर लक्षात आलं की सर आयझॅक न्यूटन यांचं जेव्हा त्यांनी साहित्य वाचलं, यांच्यावरची पुस्तकं जेव्हा त्यांनी वाचली, तेव्हा त्यांना रिफ्लेक्टिंग टेलिस्कोप म्हणजे सर आयझॅक न्यूटन यांनी बनवलेला एक वेगळ्या पद्धतीचा आणि चांगल्या क्षमतेचा टेलिस्कोप आपल्याला त्या रिफ्लेक्टिंग टेलिस्कोपच्या तंत्रज्ञानानं किंवा त्याच्यामध्ये प्रकाशाचं परावर्तन होतं आणि त्या परावर्तनामुळे आपल्याला स्पष्ट प्रतिमा मिळतात. अशा काही गोष्टी या विल्यम हर्शेल यांच्या लक्षात आल्या आणि मग त्यांनी रिफ्लेक्टिंग टेलिस्कोप एक नवीन पद्धतीचे सर आयझॅक न्यूटन यांनी सांगितलेले टेलिस्कोप बनवायला सुरुवात केली. त्याच्यातला हा टेलिस्कोप ते पहिले वूड वापरायचे, लाकूड वापरायचे. मग त्याच्यानंतर त्यांनी नंतर मग जसं जसं त्यांना अजून इंटरेस्ट यायला लागला, अजून बरंच काही काही ऍडव्हान्समेंट व्हायला लागले, त्यांना गरज पडायला लागली, त्याच्यानुसार मग ते मेटलचे टेलिस्कोप बनवायला लागले. याच्या काळामध्ये त्यांची जी बहीण होती कॅरोलिन नावाची, त्यांनी ते कॅरोलिनला इंग्लंडला बोलवून घेतलं हॅनोव्हरमधनं, जर्मनीमधनं, आणि मग त्या कॅरोलिन सुद्धा त्यांना त्या कार्यामध्ये मदत करायला लागले. हा जो खाली इथे दाखवलेला टेलिस्कोप आहे हा कॅरोलिन यांनी बनवलेला टेलिस्कोप आहे आणि हा वरती जो दाखवला आहे तो विल्यम हर्शेल यांनी स्वतः बनवलेला हा टेलिस्कोप आहे. मोठा असा टेलिस्कोप त्यांनी बनवलेला होता. वेगवेगळ्या प्रकारचे टेक्नॉलॉजिकल ऍडव्हान्समेंट्स ते याच्यामध्ये वापरायचे, इनोव्हेटिव्ह पद्धतीनं नवीन नवीन पद्धतीनं टेलिस्कोप बनवायचे, जेणेकरून त्यांना जी निरीक्षणं करायची आहेत, जे अवकाशाचा अभ्यास करायचा आहे तो अचूक होईल आणि योग्य पद्धतीने अभ्यास करता येईल अशा पद्धतीचे टेलिस्कोप्स हे स्वतः बनवायचे आणि स्वतः बनवलेल्या टेलिस्कोपचा वापर करून मग ते अवकाशाचं निरीक्षण करत असायचे. तर अशा पद्धतीने टेलिस्कोप बनवत होते आणि आपण बनवलेल्या टेलिस्कोपचाच उपयोग करून हे दोघंही अवकाशाचं निरीक्षण करायचे. उरलेल्या वेळामध्ये संगीताचं काम होऊन सुद्धा ते झाल्यानंतर व यांच्या करिअरमध्ये अशी बरीच वर्ष गेली की ते दोन्ही गोष्टी करत होते, म्हणजे संगीत पण करत होते, खगोलशास्त्र पण करत होते. पण एक वेळ त्यांच्या याच्यामध्ये अशी आली की त्यांना निर्णय घ्यावा लागला आणि त्यांनी संगीताचा शेवटचा क्लास घेतला आणि सांगितलं की मी याच्यानंतर संगीत तुमचं घेणार नाही किंवा संगीत मी काही पुढे करणार नाही, मी पूर्णपणे खगोलशास्त्र किंवा ॲस्ट्रॉनॉमी जे आहे त्या ॲस्ट्रॉनॉमीकडे वळणार आहे. त्याच्या आधी जेवढा वेळ त्यांना संगीताच्या याच्यातनं मिळत होता तेवढा वेळ ते खगोलशास्त्रासाठी देत होते. पण आता त्यांनी ते संगीताचं काम जे आहे ते थांबवलं आणि पूर्णपणे आपल्या खगोलशास्त्राकडे वळाले. खगोलशास्त्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारची दुर्बीण बनवणं, टेलिस्कोप बनवणं आणि त्याच्यानंतर त्याचा उपयोग करून रात्रीच्या वेळेस अवकाश निरीक्षण करणं. तर ते अवकाश निरीक्षण करत असताना दुर्बिणीच्या साहाय्यानं टेलिस्कोपचा उपयोग करून त्यांना एके दिवशी म्हणजे साधारणपणे 1781 साली मार्च महिन्यामध्ये एक अशी वस्तू आकाशामध्ये दिसली की जी त्यांच्यासाठी नवीन होती. ऍक्च्युली ती त्यांच्यासाठी नवीन होती, पण बऱ्याच लोकांनी बऱ्याच आधी खूप वेळापर्यंत या गोष्टीचं निरीक्षण केलं होतं, बघितलं होतं, त्यांच्या ती लक्षात आली होती. पण हे जे त्या लोकांनी बघितलं होतं सुरुवातीच्या, त्यांना ती वस्तू म्हणजे एक प्रकारचा तारा आहे असं वाटलं होतं, स्टार आहे असं वाटलं होतं. याचं कारण असं होतं की ही वस्तू जागची हालताना त्यांना दिसत नव्हती, तिची जागा बदलत नाहीये अशा पद्धतीचं निरीक्षण एक 4-5 दिवसाच्या निरीक्षणावरनं कधी काळी मांडलं गेलं होतं आणि अगदी इसवी सनाच्या पूर्वी सुद्धा लोकांनी या वस्तूला तारा असंच म्हटलं होतं. पण जेव्हा 1781 साली विल्यम हर्शेल यांनी त्याला पहिल्यांदा बघितलं मार्च महिन्यामध्ये, तेव्हा त्यांनी पण सांगितलं की मी आज एक तारा बघितला, जो तारा या या नावानं आधी रेकॉर्डेड आहे, असं असं त्याचं स्थान आहे. आता गंमत म्हणजे विल्यम हर्शेल हे काही एक दिवशी निरीक्षण केलं म्हणून थांबले अशातले व्यक्ती नव्हते. त्यांची निरीक्षण शक्ती खूप छान होती. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, he was continuously observing. ते सतत निरीक्षण करत असायचे. त्यांचं रोजचं तो एक काय म्हणू दिनक्रम ठरलेला होता. मग 4-5 दिवस, 7-8 दिवस, 10-12 दिवस, 15-16 दिवस झाले आणि मग असं लक्षात आलं विल्यम हर्शेलला की आपण जो तारा बघितला होता 14-15 दिवसाआधी, आता त्याची जागा बदलली आहे, त्याचं स्थान बदलले, तो मूव्ह झालाय किंवा तो हललाय आपल्या जागेवर. आणि जेव्हा एखादी वस्तू अवकाशामधली आपल्या जागेवरनं हलते, तिचं स्थान बदललेलं दिसतं, तेव्हा ती तारा अजिबात नसते. कारण तारे हे साधारणपणे अवकाशामध्ये स्थिर असलेले आपल्याला दिसत असतात. पण त्याची जागा बदललेली दिसत होती म्हणजे याचा अर्थ तो तारा नाहीये, हे 100% विल्यम हर्शेल यांच्या साधारणपणे 14-15 दिवसाच्या कालखंडामध्ये लक्षात आलं. मग त्यांनी त्याच्यावरती लक्ष केंद्रित केलं आणि फोकस ठेवून त्याच्याकडे बघत राहिले, त्याची निरीक्षणं करत राहिले, नोंदी करत राहिले की आज कुठे आहे, उद्या कुठे आहे, त्याचा मार्ग कसा असेल याचं त्यांनी प्रेडिक्शन करायला सुरुवात केली. आणि हे करत असताना मग त्यांना एक शंका आली मध्येच की अरे हा धूमकेतू तर नसेल. मग त्यांनी ब्रिटिश ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटी आहे त्यांना लिहून पाठवलं, मी जो मार्च मध्ये म्हटला होता की हा एक तारा आहे, तो तारा नसून त्याची जागा मला बदललेली वाटते, तो कदाचित ग्रह असेल किंवा तो धूमकेतू असेल. अशा पद्धतीच्या निरीक्षणांवरती साधारणपणे एप्रिल महिन्यामध्ये हे आपले विल्यम हर्शेल आले. मग हे आल्यानंतर त्यांची निरीक्षणं चालूच होती, पण त्यांच्याबरोबर रशियामधल्या काही शास्त्रज्ञांनी निरीक्षणं करायला सुरुवात केली आणि त्याच्यावरनं त्यांनी त्याची कक्षा मांडायला सुरुवात केली की विल्यम हर्शेल यांनी 17 मार्च रोजी सांगितलं होतं की हा या ठिकाणी होता, त्याच्यानंतर तो आता या ठिकाणी आहे, त्याची कक्षा कशी असेल याचं जेव्हा निरीक्षण केलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की याची जी कक्षा आहे ती साधारणपणे वर्तुळाकार आहे. आणि जर का साधारणपणे वर्तुळाकार कक्षा असणारा आकाशामधला एखादा वस्तू फिरत असेल गोलाकार मार्गावरनं तर ती 100% ग्रह असते. आणि त्याच्यामुळे रशियामधल्या शास्त्रज्ञांनी त्याला 100% म्हटलं की विल्यम हर्शेल यांनी मार्चमध्ये बघितलेला जो काय त्यांनी सुरुवातीला त्याला तारा म्हटलं, नंतर तो तारा पण नाहीये, धूमकेतू पण नाहीये, तर तो एक आपल्याच सूर्यमालेमधला ग्रह आहे. मग आणखीन विल्यम हर्शेल यांनी त्याची पुढे निरीक्षणं नोंदवली आणि मग त्याच्यावरनं लक्षात आलं आपण त्याला तारा समजत होतो, आपण त्याला धूमकेतू समजत होतो, पण तो तारा नाही, धूमकेतू नाही, तर तो एक प्रकारचा ग्रह आहे, आपल्याच सूर्यमालेमधला आहे. ॲक्च्युली असं कन्फ्युजन का झालं होतं? त्याचं कारण एकतर हा जो दिसणारी वस्तू होती ती खूप डीम दिसायची, खूप डीम दिसायची, एवढी डीम दिसायची की ते खूप लांब अंतरावरती असेल आपल्यापासनं, असा एक भास लोकांच्या किंवा शास्त्रज्ञांच्या मनात निर्माण झाला होता. ते एक कारण होतं. दुसरं कारण याचं असं होतं की ही वस्तू खूप स्लो होती, खूप स्लो होती, याची जागाच लवकर बदलत नव्हती, एकदम स्लो होती. आता खरं तर आज जर आपण बघितलं तर युरेनसचा अभ्यास करून आपल्याला एवढं नक्की माहिती आहे की साधारणपणे आपल्या पृथ्वीवरती 84 वर्ष लागतात तेव्हा हा युरेनस सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करतो. आपली पृथ्वी सूर्याभोवती 84 फेरी पूर्ण केल्यानंतर मग त्या काळामध्ये, त्या वेळामध्ये युरेनस एक फेरी पूर्ण करतो. एवढा तो स्लो आहे. त्याच्यामुळेच लोकांना भास व्हायचा की हा तारा आहे. पण मग विल्यम हर्शेल यांच्या संशोधनावरनं लक्षात आलं की नाही, तो एक ग्रह आहे, आपल्याच सूर्यमालेमधला आहे. आता याच्यामुळे काय झालं तर आपल्याला आपल्या सूर्यमालेची जी बाउंड्री होती, आपण समजत होतो की आपल्याला जे दिसतंय म्हणजे आपल्याला बुध दिसत होता, आपल्याला शुक्र दिसत होता, आपल्याला मंगळ दिसत होता, आपल्याला गुरु दिसत होता, आपल्याला शनी ग्रह दिसत होता. एवढंच नाहीये तर याच्या पुढे अजून आपल्याच सूर्यमालेमध्ये याच्या व्यतिरिक्त नवीन ग्रह आहे. जसा युरेनस आहे तसाच अजून नवीन ग्रह असेल. अशा पद्धतीची आपल्या ज्या बाउंड्री आहेत त्या बाउंड्री अजून मोकळ्या झाल्या, अजून मोठ्या झाल्या आणि अजून शोध लागू शकतात, अशा पद्धतीची शक्यता सुद्धा निर्माण झाली.